नमस्कार मैत्रिणींनो रुपाचा आर्टन रेसिपी या चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींना आज एका ताईच्या सांगण्यावरून मी हे उपवासाचे आपे बनवले आहेत आणि ते कसे बनवले हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक ला ला शेअर सबस्क्राईब करा तर बघा इथे मी एक मोठा कप भगर घेतलेली आहे आणि पाव कप साबुदाना घेतलेला आहे आणि हे प्रमाण अगदी योग्य आहे तर ह्याच प्रमाणात तुम्ही भगर आणि साबुदाना घ्या त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर घालून घेतली आहे आणि सोबतच आपल्याला साबुदाना पण घालून घ्यायचा आहे आणि याचे एक रवाळ पीठ बनवून घ्यायचं आहे तर आपण आता हे मिक्सरला दळून घेऊ तर बघा इथे दळून झालेलं आहे आपलं आणि एका बाऊलमध्ये मी आता हे पीठ काढून घेते तर जरासं रवाळच पीठ केलेलं आहे बरं का आणि रवाळच स्टेक्चर ठेवायचं आहे आपल्याला बघा असं आता हे थोड्या वेळा आपण बाजूला ठेवणार आहे आणि यासाठी आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात पुन्हा चार पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत एखादं इंच आलं घ्यायचं आहे थोडीशी कोथंबीर घ्यायची आहे आणि अर्धासा चमचा जिरं घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून आपल्याला याची एक पेस्ट बनवायची आहे तर आता मी याची पेस्ट बनवून घेते बघा या पद्धतीने अशी बघा अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि हे लगेच आपल्याला ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे बघा आणि हे मिक्स करायचं आहे आपल्याला वरतून थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे एक बॅटर बनवायचं आहे बघा तर मी मिक्सरचं भांडं दोनच कपभर पाणी घालून घेते याच्यामध्ये आणि लागेल तसं तसंच पाणी घालायचं आहे बरं का आपल्याला एकदाच जास्त पाणी घालू नका थोडं थोडं लागेल तसं तसं घाला आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा अजून थोडं मी पाणी घालून घेते बघा पुन्हा एकदा मिक्स करून घेते म्हणजे लागेल तसंच पाणी घालायचं आहे जास्त पाणी सुरुवातीला घालायचं नाही आहे आणि हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ना किसलेला लाल भोपळा घालायचा आहे बघा तर इथे पाव किलो मी लाल भोपळा घेतला आहे किसून आणि जसं की आता मी याच्यामध्ये लाल भोपळा घातला तसं तुम्ही याच्यामध्ये बटाटा घालू शकता रताळी घालू शकता म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या भाज्या घालू शकता उपवासाला ज्या तुम्ही खाता त्याच भाज्या तर इथे मी लाल भोपळा घालून घेतला त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि अर्धीशी वाटी दही घालून घेते बघा आणि हे पुन्हा आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर मिश्रण आपल्याला थोडंसं कोरडं वाटलं तर पुन्हा थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे कारण ते भगर आहे ना पाणी शोषते ते भगरीचं पीठ जे आहे ते पाणी शोषून घेतं तर त्यामुळे पुन्हा थोडंसं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे तर इथे मी ना जे आपण दही घेतलं होतं त्याच वाटीने थोडंसं पाणी घालून घेते बघा म्हणजे जे दह्याची वाटी त्यातच थोडं पाणी घालून आणि हे पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे तर बघा या पद्धतीने असंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यावर का आता आणि याच्यावरती झाकण ठेवून ना एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला याला मुरू द्यायचं आहे व्यवस्थित असं तर आता हे आपलं मुरत आहे तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेणार आहे तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी छोटं आणि यामध्ये आता आपल्याला पाच ते सहा चमचे दही घालून घ्यायचं ही चटणीसुद्धा खूप छान होते नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा तर पाच ते सहा चमचे मी इथं दही घालून घेतलेलं आहे त्यानंतर अर्धीशी वाटी भाजलेले शेंगदाणे घातलेले आहे आणि अर्धीशी वाटी ओलो खोबऱ्याचे काप घेतलेले आहे ओलं खोबरं ऑप्शनल आहे पण तरीसुद्धा छान टेस्ट येते आणि अर्धसाईंचं आलं घातलेलं आहे आणि थोडीशी कोथंबीर घालून घ्यायची आहे आप आपल्याला यामध्ये आणि हे ना आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे बघा तर आता हे मी मिक्सरला वाटून घेते बघा या पद्धतीने अशी ही चटणी तयार होते तर तुम्ही म्हणाले यामध्ये तुम्ही तिखट नाही घातलं तर आता आपण तिखट घालणार आहोत वरतून तर आता हे सर्व चटणी मी एका बाऊलमध्ये काढून घेते खूप सुंदर आणि टेस्टी ही चटणी होते दही खोबरं आणि शेंगदाण्याची तर नक्कीच ट्राय करा म्हणजे तुम्ही ही थालीपीठासोबत डोस्यांसोबत इडलीसोबतसुद्धा खाऊ शकता त्यानंतर याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे वरतून आपल्याला आणि आता आपल्याला याला ना तडका द्यायचा आहे तर मी तडक्याची कढई ठेवली आहे गॅसवरती आपली कढई गरम झालेली आहे त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलेलं आहे त्यानंतर अर्धासा चमचा जिरं सात आठ कढीपत्त्याची पानं आणि अर्धसा चमचा तिखट घातलं आहे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही अजूनही तिखट घालू शकता त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आपल्याला लगेच ही फोडणी आपल्याला चटणीवरती घालून घ्यायची बघा खूप सुंदर होते आणि खूपच टेस्टी होते ही चटणी तर नक्कीच ट्राय करा बरं का, का? आणि कशी झाली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा मी पुन्हा पुन्हा सांगते कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा तर या पद्धतीने अशी फोडणी घालून घेतल्यानंतर हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला बघा आता मिक्स पण करून झालेलं आहे मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते खूप सुंदर आपली ही चटणी झालेली आहे बघा आहे की नाही छान आता ही चटणी आपण जरा वेळ बाजूला ठेवू आणि आता इकडे आपल्याला आप्पे घालून घ्यायचे तर मी इथे आप्पे पात्र ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी गॅसवरती त्यानंतर आपलं बॅटरसुद्धा छान भिजलेलं आहे किंवा मुरलेलं आहे त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा मी खाण्याचा सोडा घालून घेतला आणि त्यावरती आपल्याला थोडंसं लिंबू घालून घ्यायचं आहे म्हणजे जे आप्पे आहे ना मधून असे पोकळ आणि खुसखुशीत होतात मस्त फुलतात आपे हे मी मिश्रण आप मिक्स करून घ्यायचे आणि जर तुम्हाला खाण्याचा सोडा आणि लिंबू नसल घालायचं तर तुम्ही याच्यामध्ये फ्रूट सॉल्ट घालू शकता पण माझ्याकडे फ्रूट सॉल्ट अवेलेबल नव्हतं आत्ता म्हणून मी सोडा आणि लिंबू घातलेले तर आप्याचं पात्र पण आपलं गरम झालेलं आहे त्यामध्ये थोडं थोडं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि माझं हे बिडाचं पात्र आहे त्याच्यामुळे मी इथे थोडं जास्तच तूप वापरलेलं आहे जर तुमचं नॉनस्टिकचं असेल तर तुम्ही थोडंसं तूप घातलं तरी चालतं आहे पण माझं हे बिडाचं असल्याकारणाने मला जरा जास्त तूप घालावं लागतं सुरुवातीला जर तूप किंवा तेल जास्त वापरलं नाही तर तेल लटकतात म्हणून मी थोडंसं जास्त तूप घालते त्यानंतर आपल्याला हे मिश्रण न आपेपात्रामध्ये घालून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने असं अगोदर आपल्याला ना बाहेरच्या साईडने घालत यायचे आणि नंतर मध्ये घालायचे कारण गॅसची जी आच असते ती मध्ये जास्त असते तर सु मधलं जे आपे असतात ना ते लवकर करपतात त्यासाठी अगोदर साईडच्या बाजूने घालत आणि नंतर शेवटीमध्ये घालून घ्यायचे आहेत तर बघा इथे सर्व आ, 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 आपे आपले घालून झाले त्यानंतर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिट आपल्याला मंद किंवा मिडियम फ्लेमवरती हे आपे होऊ आहेत बघा तर एक तीन चार मिनटानंतर मी झाकण काढले पुन्हा याच्यावरती थोडं थोडं तूप सोडून घेते वरतून आणि हे आता आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत बघा खूप सुंदर आपे इथे झालेले आहेत आपले आणि कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे तर अशा पद्धतीने आता हे सर्व आपे मी उलटवून आहे खूप सुंदर होतात आणि काहीतरी वेगळं उपवासमोर येतेच तेच खाऊन कंटाळ येतो तर असं नक्कीच बनवा तर आता हे सगळं आपे आपले उलटवून झालेत पुन्हा एकदा दोन मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटानंतर झाकण काढून आपल्याला आपे काढून घ्यायचे तर बघा इथे आता आपले आपे तयार झालेले आहेत आणि हे आता मी एका जाळीवरती काढून घेते तर शक्यतो जाळीवरतीच काढावर का ताटात जर काढले ना तर ते खालून नरम पडतात असे त्याला पाणी सुटतं तर त्यामुळे ते असे नरम पडतात तर कधी पण असे जाळीवर काढून घ्यायचे गरम गरम वस्तू कुठलीही तर या पद्धतीने असे आपले आप्पे तयार झालेले आहेत मी एका ताटामध्ये सर्व करते चटणीसोबत तर व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि छान छान कमेंट करा तर बघा खूप सुंदर झालेले आहेत आप्पे तर चला मैत्रिण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय